नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊ यांच्याविषयी बदनामीकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ मिरजेत समस्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज प्रेमी मिरजकर नागरिकांच्या वतीने प्रशांत कोरटकर यांचा निषेध करत त्याच्या पुतळ्याला जोडे मारत त्याचा पुतळा दहन करण्यात आला. तसेच त्याच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी विलास देसाई, मदन तांबडे, तानाजी भोसले, दादा पाटील, ओमकार भोसले, विजयराव शिंदे, गजानन मोरे, रवी जाधव, अनिल लोहार, प्रकाश जाधव, विजय धुमाळ, अशोक भाऊ पोकळेकर पाटील, रवी मोरे आणि रोहित पिसे यांच्यासह मिरजकर उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी नागपूर येथील प्रशांत कोरटकर या भामट्याने कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली आणि त्यानं सांगितलं की तुम्ही छावा पिक्चरचं जे उदात्तीकरण केलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही जे बोललेलं आहे, ब्राह्मणाला तुम्ही शिव्या दिलेल्या आहे, याबद्दल त्यांनी इंद्रजित सावंत यांना धमकी दिली आणि त्यांना सांगितलं की आता शासन कोणाचं आहे तुम्हाला माहीत नाही का, मी कोल्हापूरमध्ये येऊन तुम्हाला मारून टाकीन, अशा प्रकारची धमकी दिली. आणि यावेळी हा बोलत असताना त्यानं राजमाता जिजाऊंची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली. आणि आत्ता जे काय हे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा पिक्चर आलेला आहे, हा पिक्चरमध्ये जो इतिहास दाखवलेला आहे तो बघून काही प्रवृत्तींच्या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलेला आहे. आणि या जातीवादी प्रवृत्ती कायमपणे डोकं वर काढून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊंचा बदनामीचा प्रयत्न करत आहेत. 8-10 दिवसापूर्वी राहुल सोलापूर नामक एका भामट्यानं सुद्धा असाच प्रयत्न केला. त्याच्या अगोदर भांडारकर प्राच्य संस्था संशोधन केंद्र पुणे यांनी सुद्धा जिजाऊंची बदनामी केली आणि आता हा नागपूरचा भामटा प्रशांत कोरटकर हा सुद्धा जिजाऊंची बदनामी करतोय. असले प्रकार महाराष्ट्रातील बहुजन समाज कधीही खपवून घेणार नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजांच्या आदर्शावर हा महाराष्ट्र चालतो, या ठिकाणी असं जर कोण दादागिरीची भाषा करत असेल तर बहुजन समाज हे कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही. आणि या प्रकारे प्रशांत कोरटकर जर असं पुन्हा उच्चारला तर त्याला अशाच प्रकारे उत्तर दिलं जाईल, एवढा इशारा मी आपल्या माध्यमातून त्यांना देतो. प्रशांत कोरटकरनं जी वाक्य वापरली, तो म्हटला की संभाजी महाराज IAS होते, राजमाता जिजाऊंच्याबद्दल त्यानं जेम्स लिनच्या पुस्तकाचा आधार घेऊन तो म्हटला की Dadoji Kondadev is the biological father of Shivaji, हे वाक्य तुम्ही का सांगत नाही? म्हणजे ज्या पुस्तकामध्ये जिजाऊंची बदनामी झालेली आहे याचा त्याला पुनरुच्चार करायचा आहे. आणि शिवाजी महाराज हे आग्र्याहून पळून आले म्हणजे पळपुटे होते अशा प्रकारचं वाक्य वापरलं. आणि ह्यांची दिवसेंदिवस अशा प्रकारची महाराजांची बदनामी करायची ताकद वाढत आहे, याला कारणीभूत कोण आहे याचाही शोध घेतला पाहिजे. याबद्दल आम्ही आज तीव्र आंदोलन करून त्या प्रशांत कोरटकरचा पुतळा इथं जाळलेला आहे, प्रशांत कोरटकरच्या प्रतिमेला चपलाचा हार घातलेला आहे आणि चपलानं त्याला मारहाण केलेली आहे आम्ही.